चला, लाडक्या बहिणींसाठी आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना आज 27 तारीख आहे आणि आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. का आहे? कारण बऱ्याच महिलांना पैसे अजून आले नाही. कालपासून पैसे यायला सुरुवात व्हायला पाहिजे होती, परंतु अजूनपर्यंत पैसे आले नाहीत. नेमका प्रॉब्लेम काय झालेला आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबत आता कोणत्या तारखेला तुम्हाला फिक्स 2100 रुपये अकाउंटमध्ये जमा होणार आहेत ते सुद्धा जाणून घेणार आहोत. सोबतच 9000 रुपये होणार आहेत जमा, ते कसे 9000 रुपये जमा होणार आहेत याबद्दल सुद्धा आपण आज डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून घ्या, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अधिकृतपणे सर्व जे काही आहे सत्यता ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, एकंदरीत सध्या महाराष्ट्रामध्ये कसा पेच प्रसंग झालेला आहे, अजून तरी मुख्यमंत्री म्हणून कोणाचीही निवड झालेली नाही. पहिली गोष्ट, मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली नाही. आता बघूया आपण मुख्यमंत्री. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती आहे महायुतीचं सरकार बसणार आहे, ठीक आहे. परंतु मुख्यमंत्री हा जो इम्पॉर्टंट पद आहे ते नेमका कुणाला द्यायचं याबद्दल प्रॉब्लेम चालू आहे. मग ठीक आहे, हा मोठा प्रश्न आहे. आता महायुतीचं सरकार आहे, पण यामध्ये नेमका देवाभाऊ यांना मुख्यमंत्री पद द्यायचं का शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पद? आता दोन्हीकडून काय झालेलं आहे, इकडून काय म्हटलेलं आहे की बाबा जे बीजेपीचे आहेत ते सर्व आमदार वगैरे काय म्हणणार की आमचाच नेता मुख्यमंत्रीपदी बसला पाहिजे, कारण नाही नाही म्हणत याचे 132 सीट निवडून आलेले आहेत, आहे ना, ऑब्व्हियसली ते बोलणारच. त्याच्यानंतर शिंदे साहेबांचे जे काही आमदार आहेत शिवसेनेचे, त्यांचं काय म्हणणं आहे की नाही बाबा, ही जी निवडणूक पार पडली ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये पार पडली आणि शिंदे साहेबांमुळेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 228 जागांपर्यंत महायुतीला जाता आलं. म्हणजे महायुतीला एकंदरीत बघायला गेलं तर 250चा, सॉरी, एकंदरीत बघायला गेलं तर 150चा जरी आकडा पार झाला तरी व्हेरी गुड होतं, परंतु पार किती झालेला आहे जवळपास या ठिकाणी जर आपण बघितलं 228 पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. मग हे 288 पेक्षा जास्त जागा मिळालेत ना, मग प्रश्न निर्माण होतो की मुख्यमंत्री कोणाला व्हायला पाहिजे, देवाभाऊला की शिंदे साहेबांना?
असा प्रसंग निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न अजून तरी सुटला नाही. फक्त तर्क वितर्क लावले जात आहे. कोणी म्हणतंय मुख्यमंत्री म्हणून एक देवेंद्र फडणवीस साहेब शपथ घेतील, कोणी म्हणते एकनाथ शिंदे साहेब घेतील. तर या दोघांमध्ये मुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घ्यायला पाहिजे किंवा मुख्यमंत्रीचा पद हे कुणाजवळ असलं पाहिजे याचं सर्व लाडक्या बहिणींनी कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. तर आज आता आपल्या मूळ प्रश्नांकडे येऊया. पैसे का जमा झाले नाही? तर याच कारणामुळे पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाहीत किंवा अडथळा जे काही निर्माण होत आहे ते या कारणामुळे होत आहे. कारण मुख्यमंत्री पदी नेमका कोण बसणार आहे याबद्दल अजून प्रश्न सुटलेला नाही. मग हा प्रश्न कधी सुटू शकतो? तर बघा, आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री पदाचा प्रश्न सुटेल. एक तर देवेंद्र फडणवीस होतील किंवा एकनाथ शिंदे होतील. दोघांनी जरी मुख्यमंत्री झाले तरी सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये 2100 रुपये येणार. तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. 2100 रुपये कोणी मुख्यमंत्री होऊ द्या, शिंदे साहेब होऊ द्या की देवेंद्र फडणवीस साहेब होऊ द्या, त्यांनी जी कमिटमेंट केलेली आहे की महिलांना आम्ही 1500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपये प्रति महिला महिना देऊ, कारण याच लाडक्या बहिणीने यांना निवडून दिलेला आहे. घरामध्ये पुरुष जरी कोणाला मत देत असेल, परंतु प्रत्येक घरातली स्त्रिया या जवळपास महिला जेवढ्या पण आहेत त्यांनी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना कंटिन्यू चालू राहावी, पुढील 5 वर्ष प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे येत राहावे यासाठी त्यांचे महायुतीला एक मत दिलेलं आहे. आणि असं पद्धतीने निवडणुका जिंकून दिल्या की विरोधी पक्ष नेता सुद्धा शिल्लक ठेवलेला नाहीये. त्यामुळे सरकार कोणाची का असेना तुम्हाला पैसे मिळतील 2100 रुपये. आता मी म्हटलं होतं की 9000 रुपये तुम्हाला कसे मिळतील, तर 9600 रुपये मिळणार तुम्हाला. कसे मिळणार बघा, लाडकी बहीण योजनेचे अजून सुद्धा अशा काही महिला आहेत ज्यांना 7500 रुपयापैकी एकही रुपया आलेला नाही. ज्यांनी अप्लाय केलं होतं, आता अप्लाय करण्याचे बघा शेवटची डेट वाढवली होती त्याने. डेट वाढवल्यानंतर महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवणं चालू होते, त्यामध्ये आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्यामुळे काय झालं, ते सगळं कामकाज थांबलं, सगळं कामकाज थांबून गेलं. या सर्व कामकाज थांबल्यानंतर ज्या महिलांनी नवीन फॉर्म भरला होता तर अशा महिलांना पैसे आलेच नाही ना.
कारण ज्या महिलांचं सर्व काही ओके होतं त्यांना अगोदर 4500 रुपये आले होते, नंतर परत 3000 रुपये नोव्हेंबर आणि डिसेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्रित आले होते, असे 7500 रुपये आले होते. परंतु या महिलांना काहीच मिळालं नाही, म्हणून यांना 7500 रुपये प्लस 2100 रुपये असे मिळून 9600 रुपये अकाउंटला जमा होतील आणि ते जमा होण्याची तारीख सुद्धा झालेली आहे. कदाचित उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ होईल, शपथ झाली की महिलांच्या खात्यामध्ये पैसे देखील यायला सुरुवात होतील. तेच तुम्हाला बोललो मी की काळजी करायची नाही. आता प्रश्न पडला लाडकी बहीण योजना बरोबर आणखी काही महत्वाचे निर्णय महायुती घेणार आहे. लक्षात घ्या, महायुती घेणार आहे. काय निर्णय घेणार आहे? महिलांना तर महिन्याला पैसे आपण प्रोव्हाइड करणार आहोत, सोबतच महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. आता रोजगार कसे उपलब्ध करून देतील तर बघा, एक योजना त्यांनी काढली अर्ध वेळ योजना. ठीक आहे, अर्ध वेळ योजना. या योजनेचा फायदा प्रत्येक तळागाळातील महिला घेऊ शकतात. या योजनेच्या माध्यमातून महिलांना डायरेक्ट 15,000 रुपये मिळतील, ते पण फक्त आणि फक्त 4 ते 5 तास काम करून. ही योजना पुणे या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, पुणे या ठिकाणी राबवली गेलेली आहे. आता आपल्या इथं म्हणजे मुंबई असेल, त्याच्यानंतर नाशिक, जळगाव, सातारा सगळ्या ठिकाणी ही योजना कधी सुरू होईल याची वाट बघणार आहोत. हे शपथविधी झाल्यानंतर सुद्धा ही योजना सुरू होऊन जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखी एक योजना येणार आहे, ते म्हणजे जे सुशिक्षित आहेत, शिकलेल्या महिला आहेत, या महिलांना घर बसल्या बसल्या ऑनलाईन काम प्रोव्हाइड करणार आहेत. मोबाईलमध्ये म्हणा, कम्प्युटरमध्ये म्हणा, लॅपटॉपमध्ये म्हणा, टॅबमध्ये म्हणा, याच्या माध्यमातून देखील महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार आहेत. घरी बसल्या बसल्या सेम कंडिशन, 4 ते 5 तास काम करायचं, एक ठराविक वेळ दिली जाईल, त्या वेळेमध्ये काम करायचं आणि घरी बसल्या बसल्या देखील या महिला, शिकलेल्या सुशिक्षित महिला देखील 15 ते 20 हजार रुपये प्रति महिना कमवू शकतात. आहे का नाही? एवढं जबरदस्त योजना आता महिलांसाठी राबवणार आहेत. ऑलरेडी महिलांसाठी ST मध्ये 50% सूट दिलेली आहे भाड्यांमध्ये आणि ह्या योजना आणखी आणल्या जात आहेत. मग आहेत का नाही? जबरदस्त योजना आहे. फक्त या योजना कधी चालू होतील, काय करणार, त्यासाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं, यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल.
की नेमकं काय चालू आहे, कसं होणार, तर या चॅनल त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा घरी बसल्या बसल्या रोजगार उपलब्ध होऊन जातील. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. आणि आता या ठिकाणी आपण थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत पुन्हा एकदा सर्व माझ्या माता भगिनींना नम्र विनंती, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.